फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःच्या बापाला बसा म्हणती घरात, नवऱ्याच्या बापाला थांबा म्हणती दारात. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःची माय आली आणा म्हणती फेणी, नवऱ्याची माय आली नवऱ्याच्या मायला भरा म्हणती पाणी. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःच्या आजीला करा म्हणती मांडे, नवऱ्याची आजी आली घासा म्हणती भांडे. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःचा भाऊ आला त्याला श्रीखंडाची वाटी, नवऱ्याचा भाऊ आला घाला म्हणती काठी. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. स्वतःची बहीण आली आणा म्हणती साडी, नवऱ्याची बहीण आली आली म्हणती वेडी. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. तुका म्हणे ह्या अशा कशा बाया, तुका म्हणे ह्या अशा कशा बाया, भजना वाचून गेल्या की हो वाया. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, दमलास काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. माझे गाणे तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सपोर्ट करा.